भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी एक धक्कादायक विधान केलंय. धनगरांनी मेंढ्या राखायचं बंद केल्यास महाराष्ट्रात कुत्र्याचं मटण खायची वेळ येईल, असं वक्तव्य गोपीचंद पडळकरांनी केलंय.
पुढच्या पिढीत आमचा पोरगा मेंढर राखणार नाही. आणि जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल. ही परिस्थिती आहे. तुम्ही मारता ना आम्हाला, तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतंय मटण खावं, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. अरे जर धनगराला तुम्ही मारता, तुमचं आम्ही काही मागत नाही, सरकार कुठली सुविधा देत नाही, आणि या रानातनं फिरत असताना तुम्ही त्याला गुरासारखं मारता, पोलीस त्याची दखल घेत नाही, आणि मग जर धनगरांनी मेंढ्या आणि शेळ्या राखायचं बंद केलं तर काय होईल अवस्था? लोकांना म्हणजे गोपीचंद काही बोलतो. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती येणार आहे.